दादा, आज आपला वाढदिवस आहे, काय सांगाल, कोणत्या प्रकारची खुशी सेलिब्रेट केली आहे आणि आपले जे भारत रक्षा मंच आहे, त्या संदर्भात काय माहिती द्याल?
नमस्कार, मी रॉकी वामनराव महाजन, भारत रक्षा मंच प्रांत अध्यक्ष आहे आणि आज माझ्या वाढदिवसाबद्दल तुम्ही आले त्याच्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो. आणि आजचा विषय असा आहे की मला जो म्हणजे विषय नव्हता, जो काही म्हणजे जो विषय होता नाही की बा मला कोणी म्हणजे मला भारतीय जनता पार्टी म्हणा किंवा माझ्या कामगारांकडून आणि असे अनगिनत माझ्या मित्रमंडळीकडून त्यांनी सकाळपासून मला मेसेज, फोटो, व्हॉट्सअप ह्या सगळ्या गोष्टी आमच्या त्यांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर तसेच मी भारत रक्षा मंचचे पण खूप खूप आभार आहे की बुवा त्यांच्यामुळे मला एक प्लॅटफॉर्म सुद्धा मिळाला आणि या सगळ्या गोष्टी आम्ही व्यवस्थित सगळ्या गोष्टी करत आहे. एक महत्वाची बातमी तुम्हाला देतो की आजचा माझा जीवन म्हणजे लहानपणीचा जर आपण विचार करतो, ज्यावेळेस आपला जन्म होते त्यावेळेस आपल्या अंगावर कपडा सुद्धा नसतं आणि तसंच आपलं मरण सुद्धा असतं की भैया आपण ज्यावेळेस जातो तर आपल्या अंगावर कपडं नसतं. तर या दोन गोष्टीच्या याच्यामध्ये आपला जन्म जो आहे हा जन्म आपला जेव्हा देव देतो तर त्या जन्माला आपण कशा प्रकारे युटिलाइज करायला पाहिजे आणि हे आपल्याकडून शिकायला पाहिजे. म्हणजे की बा आपण जन्म दिला तर कोणाची मदत करायला पाहिजे, कशा प्रकारे लोकांनी वातावरणामध्ये वागायला पाहिजे, आपल्या आईवडिलाला कशा प्रकारे असं ठेवायला पाहिजे, जे लोकांमध्ये आता भेदभावना पाहत आहोत की हा समोर चालला तर त्याला मागा घ्या, तो समोर चालला त्याला मागा घ्या, ह्या सगळ्या गोष्टी बंद करून एक नवीन आपली लाईफ जगून एकामेकाला मदत करणे सगळ्यात मोठं आहे, हिंदुत्वासाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्यासाठी
आज आपला वाढदिवस आहे, आज आपण काय प्रण घेणार आहे समोरच्या वाटचालीसाठी?
माझा आजचा विषय असा आहे की मी जो विचार केलेला आहे की आपल्या हिंदू धर्माला, तो धर्म कुठलाही असो, त्या सगळ्या लोकांना एकत्र करून घेऊन चालणं आणि समुद्राला पाणी पुरत नाही, रावणाला घमंड टिकलं नाही तर आपलं अस्तित्व का राहणार? म्हणून आजचा जे विषय आहे त्या जागेवर माझा जन्म झाला तर मला इथून पुढं लोकांसाठी आणि लोकांपर्यंत आपण कशी मदत करायला पाहिजे, कुठल्या याच्यामध्ये मदत करायला पाहिजे, तो विचार केला की बाबा लोकांना आपण परिपूर्ण मदत करून लोकांना एकामेकाला घेऊन चालू.
आपण भारताचे रहिवासी आहे, खास म्हणून महाराष्ट्राचे रहिवासी. आपण आता पाहत आहात की सध्याच्या स्थितीमध्ये मराठी आणि हिंदीवर टीका टिप्पणी सुरू आहे. आपली काय प्रतिक्रिया आहे त्यावर?
बघा, तुम्ही आता बघितलं का, तुम्ही जे आता प्रश्न विचारला खूप चांगला विचारला. एक सिग्नलवरती मराठी आकडे सुरू झाले, बरोबर ना? त्या सिग्नलवरती मराठी आकडे सुरू झाले, त्याचा गर्व आहे की बा आपल्या नागपुरात, महाराष्ट्रामध्ये मराठी आकडे सुरू झाले. ते का बरं सुरू झाले का? मला तरी असं वाटते का मराठी आपली मातृभाषा मराठी आहे, आपण मराठी आहो, मराठीला प्राधान्य द्यायला पाहिजे. काय होते, अंग्रेज आए और छोड के चले गए, पण काय कधी कधी काय असते, आपण बोलायला जातो काही आणि होते काही वेगळं. त्याच्यामुळे मला तरी असं वाटते की बुवा मराठी भाषेला, आपली मातृभाषा, त्याला आपण प्राधान्य द्यायला पाहिजे.
आपण या अनुषंगाने महाराष्ट्रातल्या युवकांना काय तुम्ही असे एक संदेश द्याल, आव्हान द्याल?
माझं असं म्हणणं आहे की बुवा आपण मराठी आहो आणि मराठी माणसाचा आपल्याला गर्व आहे की बुवा आपण मराठी आहे. मी याच्याबद्दल कुठल्या हे नाही म्हणत का हिंदी हे नको करा आणि इंग्लिश बोला नको. आपली संस्कृती जी आहे त्या संस्कृतीला घेऊन चालणं आपलं गर्व आहे, कारण आपण एक हिंदू आहो. आणि हिंदूची भूमिका काय असते की आपल्या सण त्योहाराला घेऊन चालणं, सनातनी धर्माला घेऊन चालणं हे आपल्यासाठी सगळ्यात मोठी गर्वाची गोष्ट आहे. ते तुम्ही अगर घेऊन गेले तर मला तरी असं वाटते की बुवा कुठेतरी आयुष्यामध्ये आपल्याला एकत्रीकरण भेटेल. नागद्वारची यात्रा सुरू होत आहे आणि नागद्वारच्या यात्रेला जे काही इथून आपण लोक चाललो, तर मला असं वाटतं की यावेळेस नागद्वारच्या यात्रेला भरपूरशा गोष्टीचा प्रोत्साहन मिळाला. तिथे तुम्हाला मेडिकल, हेल्थ चेकअप सगळ्या गोष्टी सुविधा अवेलेबल होईल आणि जे काही तुम्हाला मदत लागेल तर भारत रक्षा मंचच्या माध्यमातून आम्ही तिथे मदत करूच. पण सगळ्यांना एवढीच विनंती आहे कळकळाची की इथून जाताना सुखरूप जा, सुखरूप या. कारण की मागच्या वेळेस आम्ही जेव्हा बघितलं तर त्यावेळेस तिथे भरपूरसे ऍक्सिडेंट हे ते बघितलं. तर एवढं सांगतो तुम्हाला की इथून जाताना आपण जे मौजमस्ती करत होतो त्याला कंट्रोलिंग करून तुम्ही जा, एवढे तुम्हाला फक्त एक रिक्वेस्ट करतो. तर मागच्या वेळेस आम्ही ज्या मुसीबतमधून आलेलो आहे त्या लोकांना आम्ही वाचवलं आहे, गाड्यांचे ऍक्सिडेंट झाले आहे रस्त्यामध्ये, सगळ्या गोष्टी बघितल्या, तर ते थोडंसं ड्रिंकिंग ड्राईव्हचं तिथं सगळ्यात जास्त प्रकार होत. त्याच्यामुळे मी तुम्हाला एक विनंती करतो का सुखरूप जा, यात्रा करा, दर्शन करा आणि परत सुखरूप येऊन आपल्या फॅमिलीला आपला चेहरा दाखवा, एवढी तुम्हाला मनातून विनंती करतो. धन्यवाद.